रूप पाहता लोचने.
रूप पाहता लोचने, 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 रूप पाहता लोचने. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
राम कीर्तन साधन पै सोपे.
नाम संकीर्तन साधन नाम संकीर्तन साधन पै सोपे. नाम संकीर्तन साधन पै सोपे. जडतील पापी त्यांना जळतील पापी जळतील नाम संकीर्तन साधन नाम संकीर्तन साधन पै सोपे. हेडे गुरुजी गोळगा आणि विठ्ठलवाडी.
हॅलो, इनाचं पारा कोणाकडे आहे? ताबडतोब येणे.
सुखे येतो सुखे येतो घरा नारायण, सुखे येतो घरा, सुखे सुखे येतो घरा, सुखे येतो घरा, सुखे येतो घरा नारायण ना सुखे येतो नारायण, सुखे येतो.
साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीचे. नलगती सायास जावे वनांतरा सुखे तो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हाय पावा सर्व काळ. या विणाणी कास्ता पै साधन वाहतसे आण विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी शहाणा तो धनी घे घे. नलगती सायास जावे वनांतरा सुखे येतो घरा नारायण विठ्ठल.
ज्ञानेश्वरांपर्यंत चालत आलेल्या गुरुपरंपरेला अनेक प्रणिपात करून वंदन करून आजचा हा परमपवित्र दिवस सेवेसाठी घेतलेला अभंग सहा चरणांचा श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचा एक नामपर असा हा एक महत्त्वाचा अभंग आहे. नामसंकीर्तनाचं महत्त्व काय आणि त्याची फलश्रुती काय आहे, ती फलश्रुती सुद्धा आपल्याला तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून सांगून जातात. कारण अनेक अशा काही गोष्टी असतात, वस्तू असतात, पण त्याची फलश्रुती आपल्याला माहिती नसते, ठाऊक नसते. पण ज्यावेळेस आपण संत महात्म्यांच्या अभंगाचा विचार करतो, चिंतन आपण मांडतो, मांडत असताना त्यांच्या त्या अभंगामध्येच त्या उत्तरार्धामध्ये त्याची फलश्रुती काय हे सांगून जातात. म्हणून फलश्रुती ही का आपल्याला माहिती यावी की फलश्रुती आपल्याला प्राप्त करून घ्यायची आहे का? विशेषत्वाने त्याचं जे काही फल आहे ते फल आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही, निश्चित आपल्याला ते फळ मिळणार आहे. म्हणून जगतामध्ये ज्यावेळेस आपण काही चांगले कर्म करू, चांगले कर्म केल्यानंतर त्याचं चांगलंच फळ आपल्याला मिळणार आहे आणि वाईट कर्म करू निश्चितच आपल्याला त्याचं वाईट फल मिळाल्याशिवाय राहणार नाही. हे सोपं सोपं एक नियतीचं गणित सांगितलेलं आहे, परमेश्वराचं एक ते तत्व आहे. म्हणून जे काही आपण चांगलं करू तर चांगलंच होत राहणार, आपण जे काही वाईट करत राहू निश्चितच त्याचा अंत सुद्धा कसा होणार आहे, तो वाईटच होणार आहे. म्हणून त्याला कोणी बदलू शकणार नाही, कोणी त्याला काही टाळू शकणार नाही. ह्या प्रस्तुत अभंगाच्या अभंग अभंगामधून तुकोबारायांना या कलियुगामध्ये परमार्थ हा कसा करायचा, प्रपंच करत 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 याचा एक आपल्याला मार्ग, एक निर्देश आपल्याला करतात. काही जणांची इच्छा असते पण त्यांना तिथपर्यंत कसं जावं, तिथपर्यंत कसं पोहोचावं त्यांना ते ज्ञान नसतं, ते ज्ञान त्यांच्याजवळ उपलब्ध नसतं. त्याच्यासाठी आपल्याला गरज कोणाची आहे तर एखाद्या अनुभवी अशा सत्पुरुषांची आपल्याला गरज आहे. म्हणून प्रपंच प्रपंचाबद्दल बोलणारे खूप आहेत, काही जण केवळ परमार्थाबद्दल बोलणारे आहेत, पण प्रपंच आणि परमार्थाची सांगड ही कशी घालावी हे आपल्याला शिकायचं असेल तर निश्चितच आपल्याला संत महात्म्यांकडे पाहावं लागतं बरं का. प्रस्तुत आपण ज्या नऊ दिवसांचा उत्सव आपण परवा साजरा केला, कालच रामनवमीचा उत्सव दोन दिवसापूर्वी तो झाला. वास्तविक पाहता आपल्या भारत देशामध्ये तीन वेळा नवरात्री ही केली जाते बरं का. तीन वेळा नवरात्री केली जाते. सुरुवातीला थोडीशी प्रस्तावना मांडावीशी मला वाटते, थोडासा बोलायचा खूप त्रास होतोय, पण कीर्तनाची सेवा जाहीर केल्यामुळे आपल्याला कीर्तनाची सेवा करणं हे अपरिहार्य आहे आणि सेवा म्हणूनच आपण इथे करत आहोत, लक्षात घ्या.
म्हणून प्रस्तुत कालच्या पाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत पाहत असताना ही नवरात्र आलेली ती चैत्र मासातली नवरात्र आलेली आहे बरं का. चैत्र मासातली नवरात्र फक्त आपल्याला एकच नवरात्र माहिती आहे, अश्विन मासातली एकच नवरात्र माहिती आहे. पण जे उपासक आहेत, उपासना करणारे आहेत, साधना करणारे आहेत, त्यांना जर आपण जर विचारलं तर नवरात्री हे काय आहे? वर्षभर जितकी काही आपण साधना करता, वर्षभर जे काही आपण तुम्ही तपस्या करता, त्याचं फळ जे तुम्हाला वर्षभरात मिळणार आहे ते केवळ या नवरात्रामध्ये तुम्हाला नऊ दिवसामध्ये त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होतं, लक्षात घ्या. म्हणून अनेक तत्वाने अनेक तत्वाने आपण पाहून जातो या नवरात्रामध्ये अनेक जण मात्र साधना करतात. का म्हणून साधना करतात की या नऊ नऊ दिवसामध्ये परमेश्वराचे जे उजागर आहे, त्यांचं जे तत्व आहे ते विशेष तत्वाने मात्र ते पसरलेलं असतं. अनेक ठिकाणी तुम्ही जाऊन पहा आणि केल्यानंतर तिथे काय या नवरात्रीच्या या साधनेमध्ये आपापली उपासना मात्र रुजू करतात. दुसरी नवरात्र ही येते ती नवरात्र मात्र अश्विन मासामध्ये घटस्थापना ज्या वेळेला होते त्या पहिल्या ज्यावेळेस आपल्या गुरुगुंडा महाराजांचा उत्सव असतो आणि दसऱ्याच्या आदल्या दिवशी आदल्या दिवशी ती नवरात्र पूर्ण होते आणि आपण दसऱ्याचा सण साजरा करतो. हे दोन्ही महत्त्वाची सांगितलेली आहेत. आणि तिसरी नवरात्र त्याला शास्त्रामध्ये गुप्त नवरात्र म्हणतात किंवा त्याला शाकांबरी नवरात्र म्हणतात. विठ्ठल.